हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या चोवीस जुलैला वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि या गुरुपुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं आणि गुरुवार हा बृहस्पती या शुभग्रहाचा वार असल्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि समृद्धीचा कारक मानला जातो आणि यामुळे या दोघांच्या मिलनातून तयार होणारा गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत फलदायी आणि सकारात्मक मानला जातो. शास्त्रानुसार या गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी देवीचा जन्म झाला होता, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, समृद्धीसाठी, यशासाठी हा दिवस, हा काळ अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती सोनं चांदीची खरेदी केली तर ते आपल्यावरती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. सोन्या चांदीसोबतच या दिवशी वाहन खरेदी करणं किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं हे हे सुद्धा या दिवशी शुभ मानलं जातं. धार्मिक काही वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा या गुरुपुष्यामृत योगावरतीच केली जाते. इतकं महत्व या नक्षत्राला दिलं जातं. योगायोगाने पहा, या गुरुपुष्यामृत योगावरतीच आषाढ अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि या दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आहे. अत्यंत तीन सुवर्ण योग जे आहेत तर ते या दिवशी जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगावरतीच आपल्याला कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरामध्ये एका ठिकाणी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य नष्ट होऊन तुमचा कोणताही शत्रू असेल तर तो घरी येऊन माफी मागेल, घरात सुख शांती समृद्धी नांदू लागेल. तर असा एक तुपाचा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी साडेचार वाजल्यानंतर ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही लावू शकता, पण तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून यावेळेस जर तुम्ही हा दिवा लावला तर साक्षात माता लक्ष्मी ही तुम्हाला प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात अखंड स्वरूपात वास करेल. आता हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे, पण या आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी तुमच्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील तर तेवढे सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. कारण या दिवशी आपण दीप अमावस्या साजरी करत असतो, दिव्यांची पूजा केली जाते आणि म्हणून या दिवशी सकाळीच सर्व दिवे जे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि शक्य असेल तर सकाळीच या दिव्यांची पूजा करा, जर नसेल शक्य तर मग तुम्ही संध्याकाळी या दिव्यांची पूजा केली तरीही चालेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. कारण गुरुपुष्यामृत योग हा असा दिवस आहे, या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करत असतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. कारण या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा उपासना ज्या घरामध्ये केली जाते त्या घरात ती अखंड स्वरूपात वास करत असते. जर तुम्हाला पैशांच्या अडचणी असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नाही किंवा तुम्हाला सतत इतरांकडनं पैसे उसने घ्यायची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमची कुठलीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल, आजारपण असेल आणि त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सतत अडचणी, संकट, दुःख असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तसेच जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रूचं तुम्हाला नाव माहिती आहे, तुमच्यावरती हा शत्रू गुप्तवार करत आहे, तर असा शत्रूचा त्रास, शत्रूचा दोष हा नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. दिवा घेताना तुम्ही चांगला बघून घ्यायचा आहे, कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल. शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा घ्या. कणकेचा दिवा हा सगळ्या दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. सोने चांदीपेक्षा सुद्धा कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून शक्य असेल तर कणकेचा दिवा घ्या, नसेल शक्य तर जो कोणत्याही धातूचा दिवा तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात लावायची आहे. फुलवात ही सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्हाला जी लांब वात असते आणि एक गोलवात असते, तर जी गोलवात असते त्याला फुलवात असं म्हटलं जातं. तर आपल्याला या दिव्यामध्ये एक फुलवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. भरपूर तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे जेणेकरून जास्त काळ हा दिवा तेवत राहील. त्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे. एक मुठभर चणा डाळ तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्या प्लेटवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये एक कवडी तुम्हाला टाकायची आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. समुद्र मंथनातून जेव्हा माता लक्ष्मीचा जन्म झाला तेव्हा माता लक्ष्मी सोबतच कवडीची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि म्हणून तुम्ही माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये बघितलं असेल कवड्याची माळ असते किंवा आपण पौर्णिमेला कवड्यांची सेवा देखील करत असतो. कवड्यांचं तोरण आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावत असतो. म्हणून एक कवडी जी आहे तर ती आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता उत्तर दिशेला का ठेवायचा आहे? कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, कुबेरांची दिशा मानली जाते, बृहस्पती दिशा आहे. कुबेर माता लक्ष्मी हे धनाचे देवता मानले जातात आणि गुरुपुष्यामृत योगावरती जेव्हा आपण उत्तरेकडे हा दिवा लावतो तेव्हा माता लक्ष्मी भगवान कुबेर हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये त्या दिव्यासारखा लख प्रकाश त्यामुळे येत असतो. आयुष्यात ज्या काही धनासंबंधित आर्थिक अडचणी आहेत तर त्या संपूर्णपणे दूर होत असतात. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्या. जर यामधलं तूप संपलं तर पुन्हा तूप घाला. चुकून दिवा विझला तर पुन्हा मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता दिवा हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर त्या दिव्यामध्ये जी कवडी होती तर ती कवडी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जी तुळस आहे तर त्या तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ती दाबून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी एक तुपाचा दिवा आवर्जून या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये तुळस सुद्धा असते, तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती सायंकाळी तुळशीपाशी एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा सुद्धा तुपाचा लावायचा आहे, त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होतं, गरिबी नष्ट होते, त्याचबरोबर घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होत असतात आणि म्हणून तिथे सुद्धा एक दिवा नक्की लावा. तसेच या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आषाढ अमावस्या दीप अमावस्या आहे आणि म्हणून दक्षिण दिशेला सुद्धा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला लांब वातीचा लावायचा आहे. दक्षिणेकडे वात असेल अशा पद्धतीने लांब वातीचा दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. चण्याची डाळ न ठेवता तांदूळ या दिव्याखाली ठेवायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कारण या दिवशी बघा आपले पितृ जे असतात तर ते पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकामध्ये परत जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होतो तेव्हा आपल्या वाटेतील अंधार सुद्धा नष्ट होत असतो आणि प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते आपले खुले होतात. म्हणून तिथे सुद्धा एक दिवा हा लावायचा आहे आणि हे तीनही दिवे तुम्हाला संध्याकाळीच लावायचे आहेत, सकाळी लावायचे नाहीत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.